रामकृष्ण हरी बाबा.
रामकृष्ण हरी.
आज आपण चंद्रभागेच्या तीराला आणि कोणता घाट आहे बाबा हा?
हा उद्धव घाट आहे.
उद्धव घाट आहे. उद्धव घाटावर आणि बघा, आज एक मुहूर्त आहे, किती 3.5 मुहूर्तापैकी नाही का?
बरोबर.
आणि आमचे लबडे महाराज पण हे खूप मोठं वक्तृत्व आहे आणि आमचं काहीतरी आज परमभाग्य आहे की संत भेटती आज तेने मी झालो चतुर्भुज. माझं एक छोटूस चॅनल आहे सज्जन महाराज या नावाने आणि माऊली सोहळ्यासोबत असतो, पण आज भाग्य म्हणून चंद्रभागेच्या तीराला आणि पांडुरंगाच्या दरबारात घाटावर भेट झाली. आणि दसऱ्याचा मुहूर्त काय आहे आपण बाबाकडून थोडक्यात ऐकणार आहोत, कारण आज त्यांनी इथं सोनं लुटायचं काम केलं आहे. बघा बाबा, सांगा थोडं.
सर्वोत्तम तीर्थक्षेत्र आणि देव शास्त्राने हा भाव निवडिला. सर्वोत्तम तीर्थ चंद्रभागा आहे, सर्वोत्तम क्षेत्र पंढरपूर आहे आणि सर्वोत्तम देव पंढरीश पांडुरंग परमात्मा आहे. काही तीर्थामध्ये स्नानाला गेलं तर एकाच तीर्थात स्नान केल्याचं फळ भेटतं, पण आमच्या चंद्रभागा नुसती डोळ्यांनी जरी पाहिली तरी अवघीच तीर्थे घडती एक वेळा, चंद्रभागा डोळा देखलिया. म्हणून सर्वोत्तम तीर्थ, सर्वोत्तम क्षेत्र, सर्वोत्तम देव पंढरीश पांडुरंग परमात्मा आहे. आज या ठिकाणी पंढरपुरातील सर्व परंपरेतील दिंड्या ह्या प्रदक्षिणासाठी, सीमा उल्लंघनासाठी जातात. तर त्याचं महात्म्य असं आहे, आपला सर्वांना ते परिचितच आहे. 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणजे आज दसऱ्याचा आहे. 3.5 मुहूर्त सांगितले, एक चैत्र शुद्ध पाडवा, एक आपला दीपावलीत येतो तो पाडवा आणि एक आजचा, आणि अक्षय तृतीया म्हणजे अर्ध मुहूर्त. म्हणजे 3.5 मुहूर्त, त्यापैकी हा पूर्ण मुहूर्त आहे. पवित्र सुदिन उत्तम दिवस दसरा, सापडला तो साधा आजी मुहूर्त बारा. आजचा मुहूर्त सामान्य नाही, पवित्र आहे आणि सुदिन उत्तम दिवस दसरा आहे. तुकोबाराय म्हणतात आमच्या जीवनातला दसरा आणि दिवाळी तो आहे की दसरा दिवाळी तोच आमासन सखे हरिजन भेटतील. आज वारी तर आहेच, दशमीची येणारे महिन्याचे वारकरी आहेतच, पण त्याच्याबरोबर दसरा सुद्धा आहे, म्हणजे विजयादशमी. या दिवशी दोन पद्धतीने विचार केला जातो. एक म्हणजे आज रावण मारला आणि रावण मारून ज्या वेळेला राज्याभिषेक झाला तो खरा आजचा मुहूर्त आहे. आणि दुसरी गोष्ट सोनं लुटण्याची पद्धत आहे, म्हणून सीमा उल्लंघन आपण त्याला म्हणतो. त्या कथा तर सर्वांना माहितीच आहेत. आपट्याच्या पानावर सुवर्ण टाकलं होतं, ते पुन्हा त्या ठिकाणाहून लुटलं, म्हणून आज त्याच झाडाचा पाला आपण त्या ठिकाणी सीमा उल्लंघनासाठी जातो. पण खरं सीमा उल्लंघन कोणता असेल तर आपण अज्ञानी जीव आहोत. अज्ञानाची सीमा उल्लंघन करून ज्ञान प्राप्त करून घ्यायचं. ज्ञान गिळूनी गावा गोविंद गा, ह्यालाच आपण जीवनातलं सीमा उल्लंघन म्हणू.
आमच्या सज्जन महाराजांच्या युट्यूब चॅनलच्या वतीने सर्व वारकऱ्यांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. धन्यवाद बाबा. धन्य मी मानीन आपुले संचित आणि कृत्य कृत्य झालो, इच्छा केली ती पावलो.
चला.
आज या मुहूर्तावर संत भेटती आज तेने मी झालो चतुर्भुज असं म्हणायला हरकत नाही.
तुम्ही चलत राहा, ते बोलत राहा. तुम्ही चलत राहा. लाईनीत, लाईनीत.
फार मोठी आमची वारकऱ्याची ही परंपरा आहे आणि या दसऱ्याचं मुहूर्त बाबांनी आपल्याला सांगितलं आणि सोनं लुटणं काय असतं. आज रामराज्य अभिषेक, बिभीषणाला राज्याभिषेक लंकेत झालेला आहे, म्हणून आपल्या अंतकरणातला रावण सुद्धा या ठिकाणी गेलेला आहे. धन्यवाद. आपण थांबूया. रामकृष्ण हरी.